Ahilyanagar जिल्ह्यातील दक्षिण भागाला पावसानं चांगलंच झोडपून काढलेलं आहे. अनेक ठिकाणी रस्ते वाहून गेलेले आहेत, त्यामुळे गावांचा संपर्क तुटला असून गावातील नागरिकांना गावाबाहेर जाण्यासाठी धोकादायक प्रवास करून गावाबाहेर पडावं लागतंय. शेवगाव तालुक्यातील प्रभू वाडगाव या गावाला मुख्य मार्गावरून जोडणारा रस्ता पावसाच्या पाण्यामुळे वाहून गेलाय. त्यामुळे जीवावर उदार होऊन ग्रामस्थांना या पुलावरून प्रवास करावा लागतोय. प्रशासनानं लवकरात लवकर रस्त्याचं काम करून द्यावं अशी मागणी विद्यार्थी करतायत.
दहा तारखेपासून आम्ही शाळेतच जात नाही.
का बरं, काय झालं?
नदीला खूप पाणी आलं, त्यामुळे आम्ही शाळेतच जाऊ नाही राहिलो.
हा,
आम्हाला लवकरात लवकर पूल मंजूर व्हावा.
भीती वाटते का?
हा.
हे अशा नदीच्या अवस्थेमुळे पंधरा दिवस झाले आम्हाला शाळेत जाता येता येईना, डबल पुरातून येता येईना. पंधरा दिवस आम्हाला आमच्या गावाचा स- अ, हे संपर्क तुटलेला आहे. दूध न्यायचे तर दूध कशी न्यायचे, हजारो लिटरचं नुकसान झालं तरी प्रशासनाची आज जाग नाही. आम्ही काय करायचं, शाळेचं फी कशा भरायचे सांगा साहेब.